त्यामुळं भाऊंच्या आधी भाऊ थोडासा बदल करतो बरं का, तुमच्या आधी मी दिदींना अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
संयोजकाचं खूप खूप धन्यवाद. आई तुळजाभवानीच्या पावन नगरीमध्ये आज श्रीमंतयोगी पावणारा गणपती आपल्या तुळजापूर नगरीचं एक आद्य देवस्थान असलेल्याची आज आरतीचा मान आम्हा दाम्पत्यांना मिळाला. खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की हा आरतीचा मान आम्हा दाम्पत्यांना मिळाला आणि राजा कंपनी तरुण मंडळ यांनी आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे खूप खूप आभारी आहे. खरोखर मला आज अतिशय आनंद होतोय की आज मी तुळजापूरची कन्या आणि मी आज सर्व माझ्या वरिष्ठांसमोर, म्हणजे माझे वडील तुल्य सर्व काका, माझे वडील आणि या इथं उपस्थित सर्व बंधू यांच्या समोर माझा असा बहुमान होतोय आणि बहुमानाचं औचित्य म्हणजे माझी उपलब्धी आणि उपलब्धीसाठी लागतं ते सर्वात महत्त्वाचं मनामध्ये असलेली जिद्द आणि कष्ट आणि एक साथीचा हात. कारण एका स्त्रीला तो साथीचा हात असल्याशिवाय कुठली स्त्री अशा उंच शिखरापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि मी स्वतःला खरंच भाग्यवान मानते की तो साथीचा हात मला माझे वडील शिरीष वटणे आणि माझे पती ज्योतिबा जाधव यांनी वेळोवेळी देत राहिले आणि अजूनही देत आहेत. आणि त्यांच्याच या साथीमुळे माझ्या या सर्व उपलब्धींना मी आजपर्यंत प्राप्त करत आहे आणि इथूनही नक्कीच करेन. मी जेव्हा शालेय जीवनात शिकत होते, माझ्यातली उमेद माझ्या शिक्षकांनी तेव्हाच हेरली होती. आणि इव्हन उत्तर प्रदेशचे मुख्याध्यापक म्हणजे प्राचार्य नवोदय विद्यालयाचे असलेले मला अगदी 2च दिवसात जेव्हा नवोदयमध्ये गेले नंतर मला त्यांनी एक उपलब्धी दिली, मेरी तुळजापूर की राणी. त्यांनी मला कधी जयमाला म्हणत नव्हते, अरे असं म्हणायचे की हो हुई है हमारी झांसी की राणी, ये है हमारी तुळजापूर की राणी. कारण तो जो गुण होता माझ्यामधला, नेतृत्व गुण शिक्षकांनी हेरला आणि त्या क्षणापासून माझ्या प्रगतीची सुरुवात झाली. आणि मग ती प्रगती शैक्षणिक सोबतच जीवनामध्ये मला स्काउटिंग गायडिंगच्या चळवळीमध्ये सहभाग घेण्याचा योग मिळाला.
आणि ही स्काउटिंग गायडिंगची चळवळ एक नैतिकतेचं शिक्षण, चारित्र्य संपन्न विद्यार्थी बनवण्याचं शिक्षण शालेय जीवनात विद्यार्थ्यांना देत असतं. मला असं वाटतं की आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या शाळामध्ये स्काउट गाईड घेतलं जातं, पण त्याबद्दल खूप दुरावस्था आहे किंवा त्याला दुय्यम समजलं जातं. पण ही दुय्यम समजणारी न गोष्ट असता आज त्या गोष्टीमध्ये राष्ट्रपती पुरस्कार मी स्वतःला मी एक राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त गाईड म्हणून आज मोठ्या अभिमानाने सांगते. आणि तो प्रवास माझ्या शालेय जीवनापासून चालू झाला. आधी राज्य पुरस्कार असतो, राज्य पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर राष्ट्रपती पुरस्काराची वेगळी परीक्षा असते आणि ती परीक्षा पास झाल्यानंतर मगच त्या विद्यार्थ्याला किंवा त्या व्यक्तीला राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त होतो. आणि हा पुरस्कार माझ्या जीवनामध्ये मी प्राप्त केला आणि मी इथं थांबले नाही. योगायोगाने माझा हा प्रवास आजपर्यंत पुढे चालू आहे, कारण मी आज एक शिक्षिका म्हणून काम करते. आणि नुसतं शिक्षिका म्हणून काम करत असताना मी प्राथमिक पदवीधर गणित विज्ञान या विषयाला न्याय देत माझ्या स्काउटिंग गायडिंगच्या चळवळीला सुद्धा तेवढ्याच जोमाने माझ्या शाळेत नव्हे नव्हे तर माझ्या केंद्रात, माझ्या तालुक्यात, माझ्या जिल्ह्यात सर्वत्र एका वेगळ्या पद्धतीने चालवते. आणि मी त्या चळवळीमध्ये गाईड कॅप्टन म्हणून काम करते आणि मला एक वेगळीच ओळख आहे आणि मला एक गाईड कॅप्टन म्हणून, एक राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त गाईड म्हणून ओळखलं जातं. आणि मग इथं हा प्रश्न येतो, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वर घेऊन जायचं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, आर्थिक परिस्थिती नसताना माझ्या शाळेतील ग्रामीण भागातील मुलींना मी आतापर्यंत जवळपास 30 ते 35 मुलींना राज्य पुरस्कार मार्गदर्शन केलेलं आहे. नुकतेच गेल्या वर्षी माझ्या 9 विद्यार्थिनी राज्य पुरस्कार प्राप्त आहेत. शिवाय 2017 मध्ये मी महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व केलं स्काउटिंग गायडिंगच्या एका कॅम्पमध्ये. तो राष्ट्रीय कॅम्प होता ट्रेकिंगचा आणि तो ट्रेकिंग म्हणजे अतिशय अवघड असलेलं आणि तोही ट्रेक हिमालयामध्ये, आणि ते घेऊन जायचं होतं ग्रामीण भागातील विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांनी रेल्वे सुद्धा पाहिलेली नव्हती. मग त्या पालकांना माझा विश्वास पटल्यानंतर 2 विद्यार्थिनी आणि 2 विद्यार्थी म्हणजे 2 गाईड आणि 2 स्काउट आणि मी, आम्ही टीम महाराष्ट्र म्हणून ते नेतृत्व करायला माळुंब्रा ते उत्तरकाशी उत्तराखंड म्हणजेच अतिशय अवघड असा प्रवास, जवळपास मला 55 तास लागले माझ्या बेस कॅम्पला पोहोचायला. आणि एकटी स्त्री आणि माझे 4 विद्यार्थी, म्हणजे तो टप्प्याटप्प्याचा प्रवास मी माझ्या विद्यार्थ्यांना इच्छाशक्तीच्या जोरावर, आणि मला एकच माहीत होतं की माझ्या बापूंनी मला सांगितलं होतं की तू करू शकतीस आणि तू करणार, आणि तेवढ्या दूरपर्यंत माझ्या विद्यार्थ्यांना मी पोहोचून माझं ट्रेकिंग यशस्वी केलं. तिथल्या प्रत्येक इव्हेंटमध्ये आम्ही अव्वल राहिलो.
त्यांच्या आर्थिक सहाय्याची गरज पडल्यास मी स्वतः त्याला साथ द्यायचे, पण त्या माझ्या विद्यार्थ्यांना अव्वलपणे तो ट्रेक पूर्ण करून घेतला. आज त्या विद्यार्थ्यापैकी माझी विद्यार्थी MPSC एक प्री परीक्षा पास झालेली आहे. 10वीची टॉपर तीच मुलगी होती. म्हणजे जीवनामध्ये स्काउटिंग गायडिंगची चळवळ यशच देते आणि ते यश अशा प्रकारे आहे. आणि तोच खडतर प्रवास माझ्या त्या पुस्तकातून म्हणजे Journey for Young Explorers, Himalayan Trek for Young Explorers या निमित्ताने मला लेखन करावा वाटला. आणि औचित्य असं की मराठीमध्येही लिहू शकले असते मी, पण माझा हातखंडा इंग्रजी आहे. आज अजून एक मला अभिमानाने सांगावं वाटतं की अगदी 2च महिन्यात माझी PhD पूर्ण होईल. माझ्या जीवनाचं ते मोठं ध्येय होतं डॉक्टरेट, ते मी पूर्ण करेन आणि ते सुद्धा इंग्रजीमधूनच चालू आहे. आणि त्या पुस्तकाचं मग ग्लोबल व्हायला पाहिजे. माझा अनुभव फक्त महाराष्ट्रापुरतंच मर्यादित नाही राहिला पाहिजे, मराठी वाचकांपर्यंतच. मग ते वाचक भारतातील, भारताबाहेरील असायला पाहिजे. म्हणून ते पुस्तक मी इंग्रजीमधून लिहिलं, कारण ग्लोबल व्हावं आणि अतिशय सोपी इंग्रजी आहे, जेणेकरून माझ्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा वाचायला सोपं जावं. असा हा प्रवास अजून चालू आहे. नुकताच अजून यावर्षी सुद्धा मी एक राष्ट्रीय कॅम्प माझ्या मुलांना घेऊन केला. तो होता मनालीमध्ये. मनाली अतिशय थंड हवेचं ठिकाण. आपण फक्त जातो तिथं ॲज अ टुरिस्ट म्हणून, पण आम्ही ॲज अ कॅम्पर म्हणून गेलो, ॲज अ ॲडव्हेंचर करायचं म्हणून गेलो. माझ्या 2 विद्यार्थिनी आणि मी यशस्वीपणे मनालीचा अतिशय गारठ्याच्या म्हणजे डिसेंबरच्या थंडीमध्ये -17 -20 डिग्री सेल्सिअसमध्ये आम्ही टेंटमध्ये राहिलो. तिथले प्रत्येक इव्हेंट पूर्ण केले आणि तो सुद्धा यशस्वीपणे कॅम्प करून आम्ही आमच्या शाळेमध्ये आलो. आणि कुठलाच गवगवा न करता आज त्या मुली राष्ट्रपती पुरस्कार, राज्य पुरस्कार आहेत, त्यांच्याकडे नॅशनल ॲडव्हेंचरचं सर्टिफिकेट आहे. मग याचा उपयोग काय? मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आपल्या भगिनी असतील, कुणाच्या मुली असतील, कुणाच्या नाती असतील, स्काउट गाईड फक्त चारित्र्याचं शिक्षण देत नाही, तर भविष्यामध्ये यशस्वी होण्याची अजून एक द्वार खुलं करतं. मग ते द्वार खुलं कसं करतं? ज्या विद्यार्थ्यांना राज्य पुरस्कार आहे किंवा राष्ट्रपती पुरस्कार आहे किंवा त्यांच्याकडं राष्ट्रीयचे ॲडव्हेंचरचे गिर्यारोहणाचे काही सर्टिफिकेट्स आहेत, त्या विद्यार्थ्यांना रेल्वे विभाग किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही जागा आहेत तिथं सेपरेट आरक्षण असतं. म्हणजे त्यांना नोकरी डायरेक्टली मिळू शकते. म्हणजे यशस्वी होण्याची संधी, यशस्वी होण्याचं द्वार त्यांच्यासाठी एक वेगळ्या रूपाने खुलं होतं. आज आपल्याला सरकारी नोकरी मिळत नाही, पण तुम्ही स्काउटिंग गायडिंगचे 3-4 कॅम्प केले असतील, नॅशनलचे राज्य पुरस्कार असताल, राष्ट्रपती पुरस्कार असताल, तर सहज तुम्हाला रेल्वे खाते असू द्या किंवा काही केंद्रीय शासनाच्या काही ठिकाणी काही विभागामध्ये आरक्षित जागा आहेत आणि त्या आरक्षित जागामध्ये तुम्हाला नोकरी मिळली जाते. मग गाईडमध्ये असो किंवा स्काउटमध्ये असो. गाईड म्हणजे मुलगी आणि स्काउट म्हणजे मुलगा.
असा हा माझ्या विद्यार्थ्यांचा आजवर चालू असलेला प्रवास आहे. आणि मी अजून इथं ग्वाही देते, या आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये राजा कंपनी तरुण मंडळाचे आद्य श्री श्रीमंतयोगी पावणारा गणपती यांच्या पावनभूमीत मी अशी ग्वाही देते की हे माझं कार्य माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत चालू ठेवेन. माझ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय दर्जाचं नक्कीच मी बनवत राहीन आणि शक्य असेल तर मी माझ्या तुळजापूर नगरीतले सुद्धा विद्यार्थ्यांना यात सहभागी घेऊ शकते, कारण मी स्काउट गाईडचं ओपन युनिटही चालू शकते. म्हणजे माझा फायदा माझ्या शाळेपुरता मर्यादित नसून आज माझ्या युनिटमध्ये उडीसामध्ये राहणाऱ्या माझ्या एका सिनियरची मुलगी आहे, चीफ सुपर क्लास वनची मुलगी आहे. आणि हे माझा प्रवास पाहून त्यांची इच्छा झाली की नाही, तुझ्या युनिटमध्ये माझी मुलगी घे आणि तिला राज्य पुरस्कार कर, कारण आज चारित्र्याचे शिक्षण एक व्यक्ती सर्व गुणसंपन्न व्यक्तीची शिकवण जी स्काउट गाईडमध्ये दिली जाते ती तर कुठं दिली देऊ शकत नाही. कारण आज आपल्याला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी वेगवेगळे क्लासेस घेतले जातात आणि त्या क्लासेसमधून विद्यार्थी घडवले जातात. पण माझ्या स्काउटिंग गायडिंगच्या चळवळीमध्ये नव्हे नव्हे तर माझ्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना मी ह्या चारित्र्याचा विकास, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा विकास मी शाळेतूनच देते, कारण माझ्या विद्यार्थ्यांना मी सर्व गुणसंपन्न बनवण्याचा ध्यास घेतलेला आहे आणि त्या ध्यासामध्ये माझे पती, त्यांची शाळा, त्यांचा विकास, त्यांचं कार्य सुद्धा अनमोल तेवढंच आहे. नक्कीच मला इथे बोलण्याची संधी दिली आणि माझे अनुभव आपल्यासमोर सादर करण्याची संधी दिली, मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान मानते. सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते.
धन्यवाद मॅडम. आपला असाच यशस्वी ट्रॅक भरत राहो हीच पाहुण्या.